वाशीम जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले असून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन शासनाने तातडीने ओला दुष्काळ जाहीर करावा व शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी अशी मागणी केली. निवेदनात नमूद केलंय की अतिवृष्टीमुळे जिल्ह्यातील शेतकरी उद्ध्वस्त झाले आहेत. उभे पीक वाहून गेल्याने शेतकरी हतबल झाले आहेत. अनेकांच्या घरांचं नुकसान झाले असून काही ठिकाणी जीवितहानी झाली आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना तातडीने आर्थिक मदत, नुकसान भरपाई व पुनर्वसनाची आवश्यकता आहे. मात्र शासनाकडून अद्याप ठोस पावले उचलली गेली नसल्याने शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. पंचनाम्याची प्रक्रिया विलंबित व अपारदर्शक असल्याने शेतकरी मोठ्या अडचणीत आहेत. मनसेच्या मागण्या पुढील प्रमाणे आहेत. जिल्ह्यात ओला दुष्काळ घोषित करावा, शेतकऱ्यांना पिकांच्या नुकसानीसाठी त्वरित व पुरेशी मदत द्यावी, घरांचे व मालमत्तेचं नुकसान झालेला नुकसान भरपाई मिळावी, पंचनाम्यात पारदर्शकता व गती आणावी, शेतकऱ्यांना कर्जमाफीसह बियाणे व खतांची तातडीने व्यवस्था करावी. ही मागणी जिल्हाध्यक्ष राजीव पाटील किरसे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. यावेळी जिल्हा व तालुका पदाधिकारी तसेच शेकडो मनसे सैनिक उपस्थित होते. मनसेने केलेल्या या मागण्यांमुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळावा अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.
संदर्भातली.